कुंडेश्वर घाट परिसर दुर्घटना टाळण्यासाठी उपाययोजना, पंच्याण्णव लाखांचा निधी, आमदार बाबाजी काळे यांच्या पाठपुराव्याला यश. खेड तालुक्यातील कुंडेश्वर मंदिर घाट परिसरात घडलेल्या अपघातांमुळे स्थानिक ग्रामस्थ व भाविकांमध्ये चिंता निर्माण झाली होती. या भागात दरवर्षी मोठ्या प्रमाणावर भाविक पर्यटक ये जा करतात. घाट रस्ता अरुंद, उतार आणि वळणदार असल्याने अपघाताची शक्यता वाढत होती. या पार्श्वभूमीवर आमदार बाबाजी काळे यांनी संबंधित विभागांना तातडीने उपाययोजना करण्याचे निवेदन दिले होते. त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच जिल्हाधिकारी पुणे आणि अधिकारी वर्गाशी सातत्याने पाठपुरावा केला. त्यांच्या पाठपुराव्यामुळे अखेर या कामास शासन स्तरावर मंजुरी मिळाली आहे. जिल्हा नियोजन समिती पुणे यांनी दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जारी केलेल्या आदेशानुसार ग्रामीण विकास निधी अंतर्गत कुंडेश्वर मंदिर प्रांगण परिसरातील अपघात टाळण्यासाठी सुरक्षात्मक उपाययोजनांचे काम या प्रकल्पासाठी सुमारे पंच्याण्णव लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या कामांतर्गत घाट रस्त्याचे रेलिंग बसवणे, संकेतफलक, सुरक्षा उपाय व पर्यटकांच्या सोयीसाठी आवश्यक सुविधा उभारण्याचे नियोजन करण्यात आलं आहे. या निर्णयामुळे कुंडेश्वर घाट मार्गावरील अपघाताचे प्रमाण कमी होण्यास मदत होईल, तसेच भाविक व पर्यटकांच्या सुरक्षिततेस मोठा आधार, असे आमदार बाबाजी काळे यांनी सांगितले आहे.
आपल्या खेड तालुक्यातील पाईट भागातील कुंडेश्वर मंदिरावर गेले ऑगस्ट महिन्यामध्ये एक दुर्घटना घडून अनेक महिला त्या ठिकाणी मृत्युमुखी पडल्या होत्या. या आधारावर तातडीनं माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार, माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब व आपत्ती व्यवस्थापन यांच्याकडे तातडीनं पत्रव्यवहार करून गेले दोन तीन महिने सातत्यानं पाठपुरावा करत होतो. त्या माध्यमातून संपूर्ण घाटामध्ये रेलिंग होऊन, दिशादर्शक फलक होऊन जवळजवळ नव्याण्णव लक्ष रुपयाचं अंदाजपत्रक पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून सादर केलं होतं आणि त्याचबरोबर दहा कोटी रुपयाचं मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या माध्यमातून <clears throat> यापूर्वीच प्रस्ताव सादर झालेला होता. त्या दोनपैकी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी पालकमंत्री महोदय यांच्या आदेशानं कालच पंच्याण्णव लक्ष सत्तर हजार रुपयाची प्रशासकीय मान्यता त्या ठिकाणी देऊन काम मंजूर केलेले आहे. सदर कामाच्या मंजुरीबाबत खेड तालुक्याच्या आमजनतेच्या वतीनं, पाईट पंचक्रोशीतील नागरिकांच्या वतीनं माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री अजितदादा पवार साहेब, माननीय जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी साहेब यांचे खेड तालुक्याच्या वतीनं.